देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातली निवडणुकांच्या काळामध्ये मोठ्या हालचाली होत आहेत आणि महायुतीमध्ये सुद्धा अनेक बैठकांचं सत्र आहे. sunetra pawar यांच्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी बैठक बोलावलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या पुणे मुक्कामी आहेत आणि बारामती तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांसोबत ते आता खलबत करणार आहेत. sunetra pawar या बारामतीमधल्या महायुतीच्या उमेदवार आहेत. ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर,
बरोबर आहे, देवेंद्र फडणवीस आज पुण्यात दाखल झाले, ते पुणे मुक्कामी आहेत. आज बारामती तालुक्यातल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक बोलावलेली होती. सुनेत्रा पवारांसाठी देवेंद्र फडणवीस विशेष लक्ष घालताना पाहायला मिळतात. अर्थात बारामती लोकसभा ही देशातली सगळ्यात महत्त्वाची समजली जाणारी लोकसभा निवडणूक, सगळ्या देशाचं लक्ष ज्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे तिथलं सगळं नियोजन, सूक्ष्म बैठका असतील किंवा एकूण कामांचा आढावा असेल तो जसा अजित पवारांकडून घेतला जातोय तसाच भाजपच्या नेत्यांकडून देखील घेतला जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. बारामती तालुक्यातल्या भाजप पदाधिकाऱ्यांना अजित पवार जशा पद्धतीनं एकत्र यापूर्वी वेगवेगळ्या महायुतीच्या मेळाव्यातून भाषण करताना आपण पाहिलं, वेगवेगळ्या सूचना करताना पाहिलं, तसंच एक अगदी खाजगीत देवेंद्र फडणवीस पदाधिकाऱ्यांना एकत्र बोलवून वन टू वन सूचना करतायत, कशा पद्धतीनं नियोजन करायचंय, सुनेत्रा पवारांना कशा पद्धतीनं सहकार्य करायचंय आणि बारामतीची जागा महायुतीच्या उमेदवार sunetra pawar कशा पद्धतीने जिंकतील यासाठी ही सगळी जी बैठक आहे ती देवेंद्र फडणवीसांनी बोलावल्याचं आपण पाहिलं. बारामती तालुक्यातले भाजपचे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष आणि एकूण कार्यकर्ते जे आहेत महत्त्वाचे ते या बैठकीला हजर होते. पुण्यातल्या विमाननगर परिसरामध्ये ही बैठक पार पडल्याची माहिती आहे. नम्रता.
ज्ञानेश्वर, धन्यवाद या माहितीबद्दल.